धन्यवाद. धन्यवाद. या ठिकाणी रुपाचा अभंग सादर करतोय, ज्याच्यात भगवंताचं रूप दिसलं पाहिजे. या ठिकाणी सन्मान्य दिनेश मिस्त्री यांच्याकडनं हे माझ्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद. मंडळाकडून स्वीकारतोय आणि त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. धन्यवाद. या ठिकाणी रुपाचा अभंग ज्याच्यात भगवंताचं रूप दिसलं पाहिजे, कारण गेले 28 युगा भगवंत त्या विटेवरती उभा आहे आणि त्या विटेला बाजू किती आहेत? 6. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे 6 षडविकार भगवंताने आपल्या पायाखाली दाबून ठेवलेत असं आम्ही बुवा लोक बऱ्याच ठिकाणी जाऊन सांगत असतो. परंतु हे कलियुग आहे आणि ह्या कलियुगात मुळात कलीचा अवतार असा आहे की कलीने आपल्या एका हातात कली संपूर्ण नग्न आहे. कली कसा आहे? या ठिकाणी आशिष सोमले यांच्याकडून हे 151 रुपयाचे पारितोषिक आहे. शिवतांडवसाठी वन्समोर आलाय. आताच म्हणूया. धन्यवाद मंडळी. ही खरी पोच पावती आमची, कारण हल्ली पेटाव शेलाव म्हणण्यासाठी 50 रुपये येतात, पण आज एक चांगला ऐकण्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आमच्या ह्या तरुण वर्गासाठी वाजवा. कारण खरोखर आज अभिमान वाटतो की आले किती गेले किती संपले भरारा, आले किती गेले किती संपले भरारा, कालही संपला नाही, आजही संपणार नाही आणि उद्याही संपणार नाही. सोमलेवाडीच्या मुलांचा दरारा, सोमलेवाडीच्या मुलांचा दरारा, सोमलेवाडीच्या मुलांचा दरारा. प्रयत्न करतो. तड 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 तांडव करीसी, जटाटवी गलज्जल प्रवाह पावित स्थले नटेवलंबन श्रीराम लोकतुंड मालिकंड मट्ट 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 मंजुनाथ मट्ट वरमहेश कारुचंड तांडव करोतु न शिव शिव. जटाकटाह संभ्रमं नमन्निर्बिंब निर्झरी विलोलवीति वल्लरी विराजमान भूतलिंग लट्ट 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 रत्नराज मुक्तकाव किशोर चंद्रशेखरे अति प्रदक्षिणं.
धन्यवाद, धन्यवाद. रुपाचा अभंग, कारण हे कलियुग आहे. जसं सांगितलं की कलीचा अवतार कसा आहे, कली हा संपूर्ण. आणि मंडळी खरं सांगतो, आज आम्हा दोन्ही बुवांच्या भजनातून तुम्हाला हेच मिळणार आहे, मनोरंजन पण होणार, सगळ्या गोष्टी होणार. कारण कलीचा अवतार कसा आहे, कली हा संपूर्ण नग्न आहे. आणि कलीने काय केलंय, एका हातात आपली जीभ पकडले आणि एका हातात आपलं लिंग पकडले. म्हणजे कली आपल्याला काय सांगतो की ह्या कलियुगात लक्षात घ्या पोरांनो, माझे दोस्त, माझे मित्र आहात तुम्ही, कली लय वाईट हा. मोबाईल म्हणजे कली आहे, लक्षात ठेवा. मोबाईल तो आपल्या अंगात घुसणार ना तर बिकट परिस्थिती आहे. कारण कली काय सांगतोय, कलीने काय केलं, संपूर्ण नग्न, आणि कलीने एका हातात आपली जीभ पकडली आणि एका हातात आपलं लिंग पकडलंय. म्हणजे कली काय सांगतो, या कलियुगात आपल्याला तरायचं आहे तर आपल्याला आपल्या जिभेवरती आणि आपल्या लिंगावरती ताबा असणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे आज हे नियम लावूची वेळ का आली, या कलियुगात आमच्या जिभेवरती ताबो नाही. चंद्रा म्हटल्याशिवाय आमचा भजनच होणार नाही. गणपती जेव्हा आपण आणायला जातो तेव्हा डीजेवर गाणं कुठला असतो, आला बाबूराव. अरे गणपती कांत की बाबूराव कांत? ही आपली हिंदू संस्कृती. आज आम्ही सर्व बुवांनी या आपल्या हिंदुत्वावर बोलणं खूप गरजेचं आहे मंडळी. कारण आज छावासारखा चित्रपट आज आपल्या अखंड भारत देशात लागलाय. भारतातच ना, अखंड या जगावर, या पृथ्वीवरती आपला छावा नावाचा चित्रपट लागलाय. एकदा जोरदार टाळ्या आपल्या छत्रपती संभाजी महाराजांसाठी वाजवा. कारण आणि प्रत्येकाला विनंती करेन, प्रत्येकाला या ठिकाणी जमलेल्या प्रत्येकाला मी विनंती करेन की कोणाला शक्य असेल नसेल पण आपल्या लहान मुलांना देखील हा छावा चित्रपट 100% दाखवा. कारण जे आपल्याला डोळ्यांनी पाहवत नाहीये, जे आपल्याला आपल्या डोळ्यांनी बघवत नाहीये, ते आमच्या राजाने 40 दिवस सहन केले. आमच्या राजांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. शक्य नाही जे आपण बघू शकत नाही मंडळी, आपण जे बघू शकत नाही ते आमच्या राजाने डोळ्यात सळ्या घातल्या, कानात शिसं घातलं, जीभ कापली, स्वतःच्या अंगावरची ती आपली चामडी पूर्ण सोलून काढली, तरी तो धर्म कसा जपला पाहिजे हे आम्हाला कोणी शिकवलं तर आमच्या शंभूराजांनी. आणि हा हिंदू धर्म टिकवण्यामागचं कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. एकदा जोरदार टाळ्या दोन दोघांसाठी वाजवा. आणि त्यानंतर कोण असतील तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. कारण या ठिकाणी महिला वर्ग पण भरपूर आहे. सध्या महिलांसाठी पण सरकारने एवढे स्कीम काढलेले आहेत. वा, आपल्यासाठी काय नाही.
महिलांसाठी आता 1500 रुपये महिलांना मिळतात, म्हणजे असो विषय नाही की त्याच्यावर आमचं डोळा चांगलं सरकारने एक चांगली स्कीम त्यांच्यासाठी, एक चांगला हप्ता, एक चांगली स्कीम त्यांच्यासाठी काढलेली. परंतु 1500 रुपये, मी तर म्हणतो एवढे 1500 रुपये देण्यापेक्षा आमच्या स्त्रियांना जर सुरक्षतेचा कायदा सरकारने करून दिला ना, तर भजनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला फक्त एवढंच सांगणार की आम्हाला 1500 रुपयाची गरज नाही आहे. आम्हाला जेव्हा आम्ही मुंबईसारख्या ठिकाणी फिरतो तेव्हा माझी बहीण, माझी आई बाहेर पाऊल टाकायला घाबरते का? बाहेर नराधम आहेत, आज लहान लहान मुलींवरती अत्याचार होत आहेत. फक्त सरकारला एवढी विनंती आहे की 1500 रुपये पण द्या, फक्त माझ्या आई बहिणींसाठी एक सुरक्षतेचा कायदा मात्र तुम्ही नक्की काढा, एवढंच आमच्या भजनातून सांगतो. कारण आज साधारण तुम्ही बघितलास, आज साधारण विचार केला तर महिलांना 50% आरक्षण आहे. महिला या ठिकाणी बसल्या जातात, महिलांना 50% आरक्षण, एसटीत बसल्या तरी तिकीट हाफ, आम्हाला फुल. आज साधा तुम्ही टीव्हीचा विचार केला, टीव्हीचा, तर टीव्हीवरती ऍड देखील महिलांसाठी काय असते? लक्स लगाव खूबसूरती पाव, लक्स लगाव खूबसूरती पाव, संतूर लगाव खूबसूरती पाव. हल्ली ती संतूरवाली मम्मी येता, मम्मी म्हणजे ती एक बारकी पोरगी, एक बारक्या पोरगी ती आई घेऊन येता, तिका शाळेत सोडता आणि तेवढ्यात ती बाहेर निघाली होती, ती 4-5 पोरं येतात, ते म्हणतात वा काय दिसता. पण तेवढ्यात ती बारकीशी पोरगी तिका हाक मारता, मम्मी मम्मी म्हटल्यावर ती म्हणतात क्या लगाती हो संतूर साबण. म्हणजे लक्स लगाव स्त्रियांसाठी काय, लक्स लगाव खूबसूरती पाव, संतूर लगाव खूबसूरती पाव, फेअर अँड लवली लगाव खूबसूरती पाव. आणि आमच्यासाठी काय आहे? इजगारेट लगाव आणि खुजली भगाव. पुरुषांना त्यात तोच विषय आहे हो, इजगारेट लगाव खुजली भगाव. आता बुवांका ह्यो पॉईंट दिलेलो हा, इजगारेट लगाव खुजली भगाव. आता बुवा याच्यावरती सांगणार की यासाठी तुका मी सांगत होतं की 7-8 दिवसांनी आंघोळ करा नको, ते माका सांगणार की म्हणून तुका सांगते की रोज रोज आंघोळ कर म्हणजे खुजली होणार नाही. पण बुवा ह्याच्यावरती एक चांगला उपाय आहे, तुमका माहिती आहे बुवा, त्या देवगडातच चांगला उपाय आहे. हैसर काहीतरी चांगलं समुद्र किनारो बघायचो, दुपारच्या एकदम चांगला तापलेला ऊन असेल तर बघायचा, आणि जिथे खुजली होता तिकडे कात्या नाहीतर नाकाने घास घास घासायचा आणि त्या पाण्यात समुद्राच्या जाऊन बसायचा, म्हणजे तुझी खुजली पण नाही होणार नाही, कायच होणार नाही. पण स्त्री वर्ग आज या ठिकाणी बसलाय, स्त्रियांचं एवढं योगदान आहे आमच्यासाठी, कारण आज आम्हाला या ठिकाणी भोजन सुद्धा दिलंय, या मंडळाने आमची एवढा आदरातिथ्य केलंय. पण या स्त्रियांसाठी फक्त एवढंच सांगेन, या ठिकाणी माझ्या बहिणी सुद्धा बसल्या आहेत, तुम्हाला हा विषय थोडा कठीण आहे.
आपल्या समाजात वावरताना मुलींना सांगतोय किंवा मुलांना, कारण आता कलियुगात हा मोबाईलचा जमाना आणि मोबाईल हा सगळ्यात घाणेरडी गोष्ट आहे. मोबाईल म्हणजे मोबाईल चांगला आहे, घाणेरडा असा विषय नाही, पण त्याच्यात चांगलं काय हे आपण घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हा मुलींना फक्त एवढंच सांगेन की समाजात वावरताना आपल्या आई वडिलांची मान शर्मेने खाली जाईल एवढं कृत्य तुम्ही कधीच करू नका. एवढंच आमच्या भजनाच्या माध्यमातून सांगतो. कारण एक आई वडील या कलियुगात आई वडिलांच्या सेवेशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. जगात सुखी कोण आहे? जगात सुखी कोण आहेत? ज्याच्या घरात आई वडील आहेत तो सुखी आहे. कारण आईची माया एवढी असते मंडळी, सांगतो, ज्यावेळी हिरकणी नावाची स्त्री गडावरती दूध विकण्यासाठी जायची, दूध विकण्यासाठी हिरकणीवरती जायची, गडाचे दरवाजे बंद झाले तेव्हा तिला लहान मूल होतं, कडा उतरून ती माऊली आपल्या मुलासाठी खालपर्यंत गेली. त्या माऊलीने आपल्या मुलासाठी कडा उतरला आणि ही बातमी आपल्या छत्रपतींना कळताच, ही बातमी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना कळताच, शिवाजी महाराजांनी तिला वरती बोलावून घेतलं, तिला वरती बोलावून घेतलं आणि तिचा सत्कार कोणाच्या हस्ते केला? तिचा सत्कार कोणाच्या हस्ते केला? तर ज्यांनी तो गड बांधला रायगड, कोण? हिरोजी इंदलकर यांच्या हस्ते त्या हिरकणीचा सत्कार केला. आणि त्या हिरकणी समोर त्या इंदलकरांना विचारलं, अहो तुम्ही तर सांगितलं होता की ह्या गडाचे दरवाजे बंद झाले की शत्रू वर येणार नाही आणि शत्रू खाली जाणार नाही, मग ही हिरकणी दरवाजे बंद झाल्यावर खाली गेली कशी? तेव्हा त्या हिरोजी इंदळकरांनी एकच फक्त विषय सांगितला की अहो महाराज, ती साधी सुधी स्त्री नाही आहे, ती आई आहे आणि आई आपल्या मुलासाठी काही करू शकते. म्हणून एकदा आपल्या आई वडिलांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. कारण आणि घे. सततचे कार्यक्रम चालू असल्या कारणाने थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम आहे, पण तसं काही मी घाबरण्यातला विषय अजिबात नाही, पेटवणार 100%. कारण मंडळी कसं आहे, आता स्त्रियांवरती विषय चालू आहे तर एक छोटासा तुम्हाला एक किस्सा सांगतो. एका गावात एक छोटासा किस्सा, बहिणीनो ऐकून घ्यावा, तुमच्यासाठी खास आतो आणि तुमच्यासाठी हे समोरचे बसलेत ना माझे मित्र, खास मित्रमंडळ तुमच्यासाठी खास आहे. एका गावात एक मुलगी होती, मुलगी आणि बिचारीचं लग्न होत नव्हतं. मुलगी होती आणि बिचारीचं लग्न होत नव्हतं. आणि त्या गावात एक म्हातारी आजी होती, म्हातारी आजी. आणि गावात कोणाचं पण लगीन झाला, गावात कोणाचा पण लगीन झाला की ती म्हातारी उठायची आणि ज्या पोरीचं लग्न नाही व्हायची तिच्या जवळ जायची, तिचे गाल बिल ओढायची आणि तिला सांगायची, चेडवा तिचा झाला आता तुझा नंबर. काय सांगायची? चेडवा आता तुझा नंबर. 15 दिवसांत परत दुसरा लगीन झाला की तीच म्हातारी उठायची, त्या चेडवाकडे यायची, तिचे गाल बिल वडायची, सांगायची चेडवा आता तुझो नंबर. असे 4-5 वेळा लगीन झाले. 4-5व्या लग्नात पण ती म्हातारी गेली, तिचे गाठ वळले, म्हणता चेडवा तिचा झाला आता तुझा नंबर. त्या चेडवा किलो राग, एवढं राग गेलो त्या चेडवा चेडू गेलो एका माणसाकडे, म्हणजे यांच्याकडे नाही, एका माणसाकडे गेला, चांगला उपाय घेतला आणि घराकडे गेलो. आणि काय व्हायचा आता झाला, 15 दिवसांत त्या गावात एक म्हातारी दगावली हो, म्हातारी मेली. त्या चेडवान काय केल्या, ज्या हातातला काम होता सगळ्या टाकून दिल्या आणि त्या म्हातारीकडे गेली. जी म्हातारी हिला सारखी सांगायची चेडवा आता तुझा नंबर. त्या म्हातारीकडे गेली, त्या म्हातारीचे गाल बिल वडल्यान आणि ती काय सांगता, म्हातारे बाजूवाली गेली आता तुझा नंबर. तर या ठिकाणी हा रुपाचा अभंग सादर करतोय. सारे म प सा ध नि प म प नि प म प ग म रे सा नि सा ध नि प म प ध नि रे सारे प ग म रे सा नि सा ध नि रे सा. मृगनयना रसिक मोहिनी आ आ आवडे रूपा आ आवडे रूपा आवडे रूपा गोजिरे सगुणा आवडे रूप गोजिरे सगुणा आवडे रूप गोजिरे सगुणा आवडे रूप गोजिरे सगुणा.
सगुण पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले. राहे जोम्या तुझ पाहे वेळोवेळा, जोम्या तुझ पाहे वेळोवेळा, जोम्या तुझ पाहे वेळोवेळा. त्यांच्यावर मन लागली से गोडी, त्यांच्यावर मन लागली से गोडी. ते जीवन सोडी ऐसे झाले, ते जीवन सोडी ऐसे झाले. आता दृष्टी पुढे ऐसा, जोम्या तुझ पाहे वेळोवेळा, जोम्या तुझ पाहे वेळोवेळा. आता दृष्टी पुढे ऐसा, तुका म्हणे आम्ही मागावी लढी वारी, तुका म्हणे आम्ही मागावी लढी वारी, तुका म्हणे तुका म्हणे मागावी लढीवाणी. पुरवावी आई माय बापे, पुरवावी आई माय बापे.
धन्यवाद, धन्यवाद.